सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंगयिते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि उडपीमध्ये आपण सगळे निवासाला होतो. उडपीमधनं भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज हस्तिनापूरच्या दिशेने निघालेले आहेत आणि उडपी नगरीला हा आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी माझा भक्त या उडपी नगरीमध्ये येईल त्याचे श्रम पूर्णपणे परिहार होतील, तो चादा चव्हाणा होईल आणि त्याच्या आयुष्यामध्ये नवीन लढाई लढण्याकरता, त्याच्या आयुष्यामध्ये नवी उंची गाठण्याकरता पूर्णपणे त्याला ऊर्जा प्रदान होईल. देव हस्तिनापुराच्या दिशेने नेले आणि उडपी नरेशांनी देवांना निरोप दिला. वेशीपर्यंत पूर्णपणे देवाला ते सोडायला आलेले होते. पुढे काही निवडक मंडळी बरोबर घेऊन उडपीचा नरेश हस्तिनापुरामध्ये देवांना सोडायला आला. पुढे देव प्रवास करत करत हस्तिनापुरामध्ये आले आणि देव एक दिवस अगोदर आले की उद्या पांडव हे वनवास करून पुन्हा, म्हणजे की जो देवांनी सांगितलेला होता तो एक महिन्याचा वनवास घेऊन पुन्हा आपल्या नगरीमध्ये परतणार आहेत. देवांनी संजयाला विचारून पूर्णपणे तयारीचा अंदाज घेतला आणि संजयाने पूर्णपणे तयारी सांगितली. संजयाने केलेली तयारी पाहून देवांना खूप आनंद झाला आणि देवांनी अगदी खूप सुंदर असं पांडवांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. हस्तिनापूर संपूर्ण त्या ठिकाणी नगरी आलेली होती आणि एक महिना वनवासातून आलेले पांडव अक्षरशः उजळून निघाल्यासारखे वाटत होते. कुंती त्या ठिकाणी होती आणि द्रौपदीसुद्धा त्या ठिकाणी होती. कुंती, द्रौपदी आणि हे सगळेजण पांडव ज्यावेळेला नगरीमध्ये प्रवेश करत झाले त्यावेळेला नगरीमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला. सगळेजण आले, सगळे आपापल्या गृहामध्ये, सगळे आपापल्या घरामध्ये गेले आणि पूर्णपणे आवरून सवरून राजासारखा सुंदर पोशाख करून त्या ठिकाणी आले. देवांनी सांगितलेलं होतं की हो, मी तुम्हाला राजा म्हणून बसवीन आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या आज्ञेप्रमाणेच ते सगळेजण तयार झाले. आज बाहेर आल्याच्या नंतर सगळ्यांनी प्रथम देवांना वंदन केलं आणि देवांना सांगितलं की आम्हाला तुम्हाला काही विचारायचं आहे, आम्ही तुम्हाला विचारू शकतो का? देवाने सांगितलं अवश्य, तुम्ही मला विचारू शकता. जी तुमच्या मनामध्ये शंका असेल ती शंका मला विचारा, मी माझ्या ज्ञानाप्रमाणे निश्चितपणे त्याचं तुम्हाला पूर्णपणे उत्तर देईन. मग त्यावेळेला अर्जुनाने विचारलं की देवा, आज इथे आल्यानंतर आम्हाला वाटलेलं होतं की तुम्ही लगेच राज्यकारभारावरती आम्हाला बसवाल, तुम्ही आम्हाला वनवासामध्ये का पाठवलं? फक्त एकाच गोष्टीचं आम्हाला उत्तर हवं आहे. त्यावेळेला देवाने फक्त हसला आणि विचारलं की तुम्ही आता वनवासामध्ये गेली, या एक महिन्यामध्ये तुम्हाला काय काय वेगवेगळ्या घटना बघायला मिळाल्या त्या तुम्ही मला सांगा. मग त्यावेळेला प्रत्येकजण विचार करू लागला की मी एक ह्या वनवासामध्ये काय वेगळं बघितलं, मी या वनवासामध्ये काय वेगळं बघितलं. त्यावेळेला भीम म्हणला की देवा, मी एक सांगू का, मी एक घटना बघितली जी मी कधीच विसरू शकत नाही. मला माहिती नाही ती खरी आहे का खोटी आहे, पण त्याच्यामध्ये माझा भ्रम आहे हे मला माहिती नाही, परंतु मी जे बघितलंय ते मी तुम्हाला सांगतो. देव म्हणतं की हां भीमा, तू काय बघितलंस? त्यावेळेला भीम म्हणला, जंगलामध्ये मी दोन सोंडेचा हत्ती बघितला आणि तो दोन्ही सोंडेनी खात होता. देव हसले आणि काहीच बोलले नाही. त्यावेळेला अर्जुन म्हणला, देवा मला पण आठवलं, एका ठिकाणी एक मोठा असं म्हणजे की मेलेल्या प्राण्याचा देह पडलेला होता, मृतदेह पडलेला होता आणि खूप सारी गिधाडं पांढरी शुभ्र त्या ठिकाणी आलेली होती आणि ती गिधाडं अशी त्या पूर्णपणे प्रेताचे लचके तोडत होती. गिधाडांचं ते अन्न आहे त्याबद्दल मला काहीच वाटलं नाही, पण त्या ठिकाणी एक सुंदर गरुड आला. तो गरुड इतका सुंदर होता की त्याचे सगळे जे म्हणजे की पंख आहेत ते सोनेरी होते आणि त्याच्यावरती सुंदर असं सुवर्ण अक्षरांमध्ये लिहिल्यासारखं काही असे श्लोक होते आणि ते इतकं सुंदर गरुड त्या ठिकाणी आलं, परंतु ते सुद्धा त्या मृतदेहाचे लचके तोडत होतं आणि ते बघून मला फार वाईट वाटलं किंवा मला हा प्रसंग खूप वेगळा वाटला. त्यावेळेला भीम म्हणलं, त्यावेळेला भीष्म म्हणजे की त्यावेळेला युधिष्ठिर त्या ठिकाणी म्हणला, धर्मराज त्या ठिकाणी म्हणला, देवा मी एक वेगळी घटना पाहिली. भूतलावरती मी अशा पाच विहिरी पाहिल्या ज्याच्यामध्ये मधली जी विहीर होती त्या विहिरीला अगदी तोंड लावून पाणी पिता येईल एवढं पाणी होतं आणि त्याच भूभागावरती बाजूला ज्या चार विहिरी होत्या त्या विहिरींमध्ये एक थेंबभरसुद्धा पाणी नव्हतं. मला हे मोठं आश्चर्य वाटलं की एकाच भूभागावरती असलेल्या पाच विहिरींमध्ये मधोमध एवढं पाणी आहे, परंतु चार ठिकाणी पूर्णपणे दुष्काळ आहे, अगदी सुखठाक आहे, ओलंसुद्धा नाही, असं कसं असू शकतं? आणि नकुल आणि सहदेव म्हणले की आम्ही एक दिवस जंगलामध्ये तपश्चर्या करत असताना आम्ही ध्यान लावून बघत होतो, त्यावेळेला आम्हाला कळलं की वरनं एक दगडाची मोठी शिळा ही सटकली आणि पूर्णपणे ती आमच्या दिशेने यायला निघाली. इतकी जोरात, इतकी स्पीडने ती येत होती की आम्ही उठलो आणि धावत सुटलो. मागे वळून बघतोय तर ती आमच्याच मागे येते, अगदी काही क्षणामध्ये ती आम्हाला टिपेल अशा अंतरावरती ती अगदी घरंगळत येत होती आणि कितीतरी झाडं तिच्या वाटेमध्ये येत होती, ती सगळी झाडं तिने ओलांडून टाकली, सगळी झाडं तहसनहस केली आणि ती आमच्या दिशेने आली आणि अगदी आता तो डोंगर ती उतरून अगदी आमच्या अंगावर येईलच असं ज्या वेळेला परिस्थिती आली त्यावेळेला अगदी कोमल अशा सुंदर म्हणजे की त्या ठिकाणी पानवेली होत्या आणि त्या वेलांवरती ती पूर्णपणे अडकून राहिली आणि एवढी मोठी मोठी झाडं, एवढी मोठी मोठी जुनी झाडं, एवढी खोडं असं उलटं सुलटं करत आलेली ती शिळा त्या पातळ त्या नाजूक अशा पूर्णपणे पालवीवरती कशी काय थांबली, त्या वेलींवरती कशी काय थांबली, हा प्रश्न आमच्या मनामध्ये उद्भवला. आम्ही शांतपणे त्या गोष्टीकडे बघत बसलो. देव हसले आणि देव कुठल्या तरी एका गंभीर विचारामध्ये निघून गेले आणि युधिष्ठिराने देवाला स्वाग देवाला सावध केलं. म्हणले, देवा सांगा ना, या सगळ्या घटना या काही वेगळ्या आहेत का, याहून वेगळं तुम्हाला काही अपेक्षित आहे का? त्यावेळेला देव म्हणले, काहीच नाही. बघ अर्जुना, मी तुम्हाला राज्यकारभार समजावून सांगण्याकरता, तो समजून घेण्याकरता वनवासामध्ये पाठवलेलं होतं. ज्यावेळेला तुम्ही या ठिकाणी राज्यकारभार करताय त्यावेळेला तुमचे मंत्री असेच असतील की जसे बाकीचे लोक पूर्णपणे त्या बाकीचे गिधाडं मृतदेहाचे तुकडे तोडत होते तसे सगळेजण कारभार करणारे लोक त्या मृतदेहावरती म्हणजे त्या खजान्यावरती पूर्णपणे तुटून पडतील. तुमच्याकडे काही चांगले मंत्रीसुद्धा असतील, तुमच्याकडे चांगली काही मंडळीसुद्धा असतील जे खरोखरी या देशाला सुवर्ण करू शकतात, तुमच्या राज्याला सोन्याहून सुंदर करू शकतात. परंतु असं असताना सुद्धा या बगळ्यांच्या बरोबर, या गिधाडांच्या बरोबर ते पूर्णपणे त्या ठिकाणी येतील आणि ही संपूर्ण जी काही सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे न्योचून काढतील. ही संपूर्ण जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था पूर्णपणे चघळतील, त्याचे लचके तोडतील. तुम्हाला या गरुडांनाही सांभाळता यायला पाहिजे आणि तुम्हाला या गिधाडांना सुद्धा समजा सांभाळता यायला पाहिजे. त्याला भीम म्हणाला, मग देवा मी काय बघितलं? म्हणले तू जे बघितलंस दोन सोंडेचा हत्ती, तो सरकारी कर्मचारी तू बघितलास, जो तुमचा कर्मचारी असेल, जो जनतेचं सुद्धा खाईल, प्रजेचं सुद्धा खाईल आणि तुमचं सुद्धा खाईल. हा दोन सोंडेचा जो हत्ती आहे, हा दोन सोंडेचा हत्ती तुमचा सरकारी कर्मचारी आहे, तो कधी भ्रष्ट झाला नाही पाहिजे, त्यांनी कधी भ्रष्टाचार नाही करायला पाहिजे. एक सोंडेने त्यांनी प्रजेचं नाही खाल्लं पाहिजे आणि एक सोंडेने तुमचं खातोय तेवढंच खाऊन तो समाधानी राहिला पाहिजे. हे कुठेतरी तुम्हाला समजलं पाहिजे. मग त्या ठिकाणी युधिष्ठिर म्हणाला, देवा मी काय पाहिलं? तेव्हा म्हणले, धर्मराजा तू जे पाहिलंस ते तुझ्या ह्याच्यामधली पूर्णपणे अर्थव्यवस्था पाहिलीस. कुठेतरी इतकी श्रीमंती असेल की खरोखर त्या लोकांना कुठे पैसा खर्च करू हा प्रश्न पडला असेल, तर बाजूच्या चार ठिकाणी पूर्णपणे इतका दुष्काळ असेल, इतकी गरिबी असेल की त्या लोकांची अन्न अन्न दशा असेल. या सगळ्यांमध्ये आर्थिक दृष्ट्यावरती तुला समतोल लाटला गेला पाहिजे. समतोल त्या ठिकाणी पूर्णपणे ज्यावेळेला लादला जाईल, त्या ठिकाणी ज्यावेळेला समतोल पूर्णपणे येईल त्यावेळेला तुझं राज्य आनंदी असेल. आर्थिक निकषावरती तुझ्याकडे पूर्णपणे हा समतोलता असली पाहिजे, समानता तुझ्यामध्ये असायला पाहिजे. ती समानता तुला करण्याकरता ते बघितलं होतं. मग नकुल आणि सहदेव म्हणले, आम्ही काय देवा बघितलं? त्यावेळेला म्हणले की बघा, असा राज्य कारभार करत असताना निश्चितपणे आक्रमण होतील, परकीय शत्रू तुमच्यावरती चालून येतील, असं वाटेल की आता तुम्हीही बुडाला, तुमचा धर्मही बुडाला आणि तुमचं राज्यही बुडालं. परंतु असं सगळं होत असताना ती शिळा तेवढ्या जोरात येईल सुद्धा, परंतु तुमची श्रद्धा आणि तुमची भक्ती जागृत असली पाहिजे. तुमची श्रद्धा आणि भक्ती जर जागृत असेल तर कितीतरी मोठं सैन्य, कितीतरी मोठं लढाऊ, कितीतरी मोठं लढाया ते पूर्ण करत करत तुमच्या अंगावरती येईल. पण तुमच्या श्रद्धेमुळे, केवळ तुमच्या भक्तीमुळे या नाजूकशा म्हणजे की पूर्णपणे पानवेलीप्रमाणे तुमची भक्ती आणि श्रद्धा काम करेल आणि कुठेतरी त्या गोष्टीला थोपवून ठेवेल. तुम्ही आनंदात राहाल, तुम्ही सुखात राहाल, कुठलंही संकट तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि याचीच मला तुम्हाला जाणीव करून द्यायची होती. या सगळ्यांना आपण घेतलेला अनुभव हा खूप सुंदर वाटला आणि देवाने त्या ठिकाणी अनमोल सल्ला दिला की ज्या लोकांवरती, ज्या परिसरावरती तुम्हाला राज्य करायचं आहे, तुम्ही तो परिसर एकदा शांतपणे बघायला पाहिजे, तो भूभाग एकदा शांतपणे बघायला पाहिजे, तिथली लोकं समजून घ्यायला पाहिजेत, त्यांच्या गरजा समजून घ्यायला पाहिजेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त हे सगळं करत असताना काटकसर कशी करता येईल तेही तुम्हाला शिकता यायला पाहिजे. तुम्ही राजे जरी असलात तरी तुम्हाला वन माहिती पाहिजे, तुम्हाला जंगल माहिती पाहिजे आणि तुम्हाला वनामधला वाससुद्धा माहिती पाहिजे. या सगळ्या गोष्टी माहिती करून देण्याकरता मी तुम्हाला जंगलात पाठवलेलं होतं. आता तुम्ही खऱ्या अर्थाने राज्यकारभार करू शकाल. आणि सगळ्यांना ऐकून ते सगळं धन्य वाटलं. आणि ही शिकवण देणाऱ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या ठिकाणी धर्मराजाला राजा म्हणून बसवलं आणि सांगितलं की आता हस्तिनापुराचा कारभार तू पूर्णपणे चालव.
प्रत्येक गोष्ट तू करशील ती ह्या गोष्टीचा विचार करून कर. ह्या वनवासामधला एक महिना सदैव हृदयामध्ये स्मरणामध्ये असू दे आणि जे मी सांगितलंय त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एकोपा, लोकांमध्ये कसा आनंद निर्माण होईल, समाजामध्ये कसं एकत्रीकरण होईल, प्रत्येक समाज कसा समानतेच्या पातळीवरती राहील याचा विचार कर. आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा प्रत्येक लोक कशी श्रीमंत राहतील, एकाच परिस्थितीमध्ये राहतील याचा विचार कर. वेगवेगळ्या प्रकारे समाजाला हात दे, समाजाला वरती आणण्याचा प्रयत्न कर. असे अनमोल सल्ले त्या ठिकाणी राजा होताना धर्मराजाला युधिष्ठिराला दिले. आणि हे सगळं करत असताना इदम न मम, माझं हे काही नाही, ते रयतेचं आहे, हे प्रजेचं आहे, हे कधीही विसरू नकोस, हे सदैव तुझ्या स्मरणामध्ये राहू दे, असे आशीर्वाद दिले. त्या ठिकाणी धर्मराजाचा सगळ्यांनी जय जयकार केला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा सगळ्यांनी जय जयकार केला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यावेळेला प्रत्येकाला त्या ठिकाणी बधाई वाटायला सांगितली. प्रत्येकाने बधाई वाटली. कोणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हाताने बधाई घेतली तर कोणी ते सगळं आणून देवाच्याच हातामध्ये देत होते. देव हा सगळा व्यवहार बघत होते, देव हा सगळा कारभार बघत होते आणि देव मनोमनी हसत होते. देव त्यामध्ये रमलेले होते. खूप कालावधी असंच उभे होते. खूप कालावधी याच्यामध्ये निघून गेला. देव त्या ठिकाणून नंतर अंतर्महालामध्ये गेले, जिथे कुंतीने देवांना बोलवलेलं होतं. कुंतीने त्या ठिकाणी देवांचं शांतपणे दर्शन घेतलं. देव म्हणले, अगं कुंती, मी तुझ्या पाया पडायला पाहिजे, तू माझी आत्या आहेस. त्यावेळेला कुंती म्हणली, नाही, तू परब्रह्म आहेस आणि तू पूर्णपणे परमात्मा आहेस, पाया तर मी तुझ्या पडायला पाहिजे. कुंतीने त्या ठिकाणी देवाचं दर्शन घेतलं, देवाची पाद्यपूजा केली. त्यावेळेला देवाने विचारलं की तुला काय हवं आहे? त्यावेळेला कुंती म्हणली, माझ्या आयुष्यामध्ये सदैव मला दुःखी ठेव. देवा, मला दुःख जर दिलंस तरच तू आयुष्यात असशील, सुख माझ्याकडे असताना तू आयुष्यामध्ये नसशील आणि ज्या आयुष्यामध्ये तू नाहीस तिथे काहीही अर्थ नाही. दुःख असलं तरी चालेल, पण तू बरोबर असला पाहिजेस, एवढेच मला आशीर्वाद दे. कुंतीचा तो सुद्धा भाव देवाने पूर्णपणे टिपला. देवाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवला आणि सांगितलं, कुंती, तू सदैव सुखी राहा आणि सुखी असताना सदैव माझं स्मरण कर, मी तुझ्या बरोबरच आहे. कुंतीला जे आशीर्वाद दिले ते देव सगळ्यांना आशीर्वाद देतात की तुम्ही आयुष्यामध्ये सुखी राहा आणि सुखी राहण्याबरोबर मला आठवण करा, नेहमी मला हाक मारा, कधीही स्वतःला एकटे समजू नका, मी सदैव तुमच्या बरोबर आहे. कृष्ण सदैव आपल्या बरोबर असतात, आपण कधी एकटं समजलं नाही पाहिजे, सदैव त्यांना आपल्या जोडीला धरायला पाहिजे. हा सल्ला त्या ठिकाणी दिला आणि कृष्ण पूर्णपणे द्वारकेकरता निघून गेले. त्यानंतर अगदी एक ते दोन वेळाच कृष्ण हस्तिनापुरामध्ये आले. पुढे कृष्ण द्वारकेमध्ये गेले आणि द्वारकेमध्ये गेल्यानंतर द्वारकेमध्ये आणखीन काय घडलं ते आपण ऐकणार होत आहोत आणि त्यानंतर मग आपण पुढच्या कृष्णधाम यात्रेमध्ये जाणार आहोत. तर मग आज इथेच थांबूया. ओम साईराम.